नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत का? मजेत असतील, आनंदात असतील. आणि आता आपल्या बोईसर शहरामध्ये अर्धा तास झालं चांगला जोराचा पाऊस पडत आहे आणि आपण आता रिक्षामध्ये अ, पॅसेंजरची वाट बघत आहोत. आणि त्याचबरोबर आहेत माझ्याबरोबर वसीमबाई, यांनीही आता ही गाडी लावलेली आहे.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, पाऊस भरपूर आहे.
वसीमबाई, काय आज पाऊस थांबणार आहे का नाही आज?
हे बघा, पावसात अशी अवस्था होते बसायची रिक्षावाल्यांची. पाऊस भरपूर आहे, काळजी घ्या प्रत्येकाने आपली आपली. पॅसेंजर पॅसेंजरांना व्यवस्थित सुखरूप पोचवा, कारण की पाऊस फार जोरात आहे आज.
तर अ, पालघरमध्ये चांगला जोराचा पाऊस पडलेला आहे.
फार फार मोठा खूप पाऊस होतो.
तर या ठिकाणी चांगला जोराचा पाऊस पडलेला आहे. तुम्हाला आता बाहेरचं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो, हे तुम्ही बघू शकता. आता आम्ही पॅसेंजरची वाट अ, बघण्यासाठी थांबलेलो आहोत. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघितलं, एक मिनिट, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर इकडे सिव्हिलचं का म्हणजे बिल्डिंग बांधायचं काम चाललेलं आहे कंस्ट्रक्शनचं. आणि सिव्हिल कामगार वगैरे येत असतात, त्यांना सेवा पुरवण्यासाठी आपण अ, एवढा पाऊस पडून सुद्धा आपण त्यांच्यासाठी सेवा देण्यासाठी आपण तत्पर उभे आहोत. आणि इकडे जे काम करणारे कामगार आहेत ते आता थोड्या वेळात येतील, कामावरून सुटतील आणि सुटल्यानंतर ते थेट आपल्या अ, रिक्षाचा प्रवास करतील. तुम्ही बघू शकता बाहेरचं दृश्य कसं आहे ते, पूर्ण पाण्याने ओलचिंब झालेलं आहे. आणि अर्धा तास झालं चांगला जोराचा पालघर बोईसर शहरामध्ये चांगलाचा चांगला जोराचा पाऊस पड पडलेला आहे. तर अ, अशा पद्धतीने आपल्याकडे पाऊस झालेला आहे आणि खूप अ, आनंद वाटतो पाऊस झाल्यानंतर आणि भरपूर आनंद होत असतो. आणि पावसात जो भिजण्याचा जो मज मजा आहे ती सर्वांनीच घेतली पाहिजे. आणि खास करून अ, तसं बघायला जर गेलं तर रिक्षाचा प्रवास प्रत्येक कामगाराने, प्रत्येक अ, व्यक्तीने रिक्षाने प्रवास करावा, सुखकर प्रवास करावा. आणि पावसाळ्यात अ, ऑटोरिक्षा चालकांनी बी व्यवस्थित अ, आपली ऑटोरिक्षा चालवा, जास्त स्पीड लिमिट ठेवू नका, जेणेकरून तुम्हाला त्रास होईल आणि पॅसेंजरला त्रास होईल. असं चांगल्या पद्धतीने आपली ड्रायव्हिंग करण्याचा प्रयत्न करा आणि वेडीवाकडी गाडी चालू नका.
वायपर, लाईट, हॉर्न,
आणि वायफर लाईट वगैरे व्यवस्थितपणे चालू आहेत का नाही ते व्यवस्थितपणे चेक करून बघा की आपल्याला कुठेतरी त्या गोष्टीचा त्रास झाला नाही पाहिजे.
बॅटरी चेक करा. मिरर,
आणि मिनर जो आपला जो काच वायफर असतो साफ करण्याचा तोही तुम्ही व्यवस्थित बघा.
आरशे आरशे मिरर,
व्यवस्थितपणे आरशे क्लीन असले पाहिजेत, काच क्लीन असली पाहिजे, चांगल्या पद्धतीने ब्रेक आपला व्यवस्थित पावसाळ्यामध्ये लागला पाहिजे.
ब्रेक.
तर अ, हाच अ, उद्देश होता फक्त पाऊस आणि गाडीच्या ज्या कंडिशन असते ते आपण व्यवस्थितपणे मेंटेन केली पाहिजे आणि आपल्याला आपल्याला आणि पॅसेंजरला सुरक्षित पोहोचवणे आपली जिम्मेदारी आहे. तर आपण ह्याच ठिकाणी आपला व्हिडिओ थांबवण्याचा प्रयत्न करूया आणि जय महाराष्ट्र घेऊया.